एक मोठी अपडेट हाती येते. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा ईमेल हॅक झालाय. नार्वेकरांच्या मेल आयडी वरून राज्यपालांना मेल करण्यात आलेला आहे. सभागृहामध्ये काही आमदार नीट वागत नाहीत, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असा मजकूर मेलमध्ये लिहिण्यात आलेला आहे. राज्यपालांनी कार्यालयाकडून विचारणा केली असता असा कुठलाही ईमेल पाठवला नसल्याचं सुद्धा सांगितलंय. मुंबई पोलिसात आता तक्रार दाखल करण्यात आलेली आहे आणि पोलीस अधिक तपास करतायत. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज सावंत यांच्याकडनं. सूरज, आपण पाहतोय की राहुल नार्वेकर यांचा आता ईमेल हॅक झालेला आहे, कशा पद्धतीने पुढील तपास सुरू आहे?
नक्कीच काल सोमवारी दुपारी राहुल नार्वेकर यांच्या ईमेलवरनं राज्यपालांच्या कार्यालयाला एक पत्र गेलं होतं आणि त्यामध्ये सभागृहात काही नेते आमदार हे व्यवस्थित वागत नसल्याची माहितीही देण्यात आली होती. मात्र याची जेव्हा खात्री राज्यपाल कार्यालयाकडनं करण्यात आली त्यावेळी हे अशा पद्धतीचं कुठलंही पत्र हे नार्वेकरांच्या इथून पाठवण्यात आलं नसल्याची माहिती ही समोर आलेली आहे. एकूणच नार्वेकरांचं काल ईमेल जो आहे तो हॅक झाल्याची माहिती मिळत आहे आणि त्या अनुषंगाने जेव्हा चौकशी करण्यात आली पोलिसांना याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. अद्याप कुठलीही तक्रार पोलिसांना नार्वेकर यांच्याकडनं देण्यात आलेली नाही नसल्याची माहिती मिळते आहे. मात्र याबाबत पोलीस सविस्तर तपास करत असल्याचे सांगण्यात आलेलं आहे.
नक्कीच सूरज, धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल. तर मुंबई पोलीस अधिकचा तपास करतायत. राहुल नार्वेकर यांचा ईमेल अकाउंट आता हॅक झालेला आहे.